CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on CCN news.
Bharatiya Janata पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितराव रामराव देशमुख यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन Chikhli विधानसभा मतदारसंघाचे आमदार विकास कन्या shwetatai mahale पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. Chikhli अर्बन बँकेसमोर या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या थाटात करण्यात आले. आगामी नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितराव देशमुख यांच्यासह सर्वच्या सर्व उमेदवार विक्रमी मताधिक्य आणि विजयी होणार असल्याचा विश्वास आमदार श्वेता महाले यांनी याप्रसंगी व्यक्त केला. या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी भारतीय जनता पक्ष सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
नाहीये. सतीश काकांनी अतिशय योग्य मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. सतीश काका, मी काल संध्याकाळी सागरजी पुरोहित शहराध्यक्ष यांना सांगितलं की आता रॅल्या ज्या आहेत त्या रॅल्या कुठेतरी म्हणजे तुम्ही करा, परंतु अमुक अमुक जण त्या त्या रॅलीमध्ये आला पाहिजे असा आग्रह करणं बंद करा. मी स्वतः उद्यापासून रॅलीमध्ये येणार नाहीये, कारण नियोजनाच्या बैठका होणं किंवा विविध समाजामध्ये जे घटक आहेत त्या घटकांना भेटणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. रॅलीमध्ये रॅली पण आवश्यक आहे. त्या त्या प्रभागामधले सर्व आपले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, त्या प्रभागातले सर्व आपले उमेदवार आणि नगराध्यक्ष यांनी मिळून आपल्या आपल्या प्रभागामध्ये ही रॅली करायची आहे. जिथे मला शक्य होईल तिथे 5-10 मिनिटं मी त्या ठिकाणी येईल, परंतु सकाळी 9:30 वाजेपासून तर 1:30 वाजेपर्यंत त्या रॅलीमध्ये म्हणजे मी राहणं आणि मग नंतर थकवा येणं, मग तो आराम आणि मग नंतरच्या ज्या काही प्रोसेस आहेत त्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे मी आजच म्हणजे काल आणि आज सकाळी पुन्हा आठवण करून दिली की रॅलीमध्ये सगळ्यांना बोलवण्याचा आग्रह आपण त्या ठिकाणी सोडावा, प्रत्येकाला काही ना काही जबाबदारी त्या ठिकाणी द्यावी. मी स्वतः उद्यापासनं विविध समाजाच्या बैठका लावलेल्या आहेत, त्या बैठकांचे निरोपही आपल्याला येतील. आपण इथे सगळे विविध समाजाचे लोक या ठिकाणी आहात. बऱ्याच लोकांना माझं स्वतः बोलणं झालेलं आहे. सुनील भाऊ पोफळे या ठिकाणी आहेत, गोविंददादा आहेत, अजूनही बरेचसे लोक आहेत की सुरेश त्यांचा फोन आलेला आहे. माझी विनंती आहे, येणारे आता हे 4-5 दिवस हे आपल्या नियोजनाचे आहेत. नियोजनाबरोबरच त्या ठिकाणी आपला उमेदवार हा फिरतोय, जनतेमध्ये आहे, ते जाणं सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यामुळे रॅली सुद्धा महत्वाचे आहेत, परंतु सगळी शक्ती पणाला एका रॅलीला लावायची हे सुद्धा त्या ठिकाणी योग्य नाही आहे. काल फडणवीस साहेबांचं जे भाषण आहे किंवा साहेबांची जी सभा आहे ही अतिशय चिखलीमध्ये त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा आहे. साहेबांनी जे शब्द आपल्याला दिलेले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, आपल्या इथे जे अतिक्रमण आहे त्याचं त्या ठिकाणी त्यांनी नियमाकुल करून देऊ म्हणून शब्द दिलेला आहे. गटार योजनेच्या, भूमिगत गटार योजनेचा त्यांनी शब्द दिलेला आहे. आपल्या माळीपुऱ्यामध्ये फुले दाम्पत्याचा पुतळा आपण बसवू तो शब्द त्यांनी दिलेला आहे. बॉम्बे मार्केटच्या संदर्भामध्ये मी त्यांच्यासमोर प्रश्न मांडलेला आहे. हे सगळे विषय घेऊन खरं तर आपण आता जनतेमध्ये गेलं पाहिजे, जनतेला सांगितलं पाहिजे. छोट्या छोट्या कॉर्नर मीटिंग आपण त्या ठिकाणी आयोजित केल्या पाहिजेत. आज आपण प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलेलो आहोत आणि मंचावरती सर्व ज्येष्ठ मंडळी सुद्धा आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, भारतीय जनता पार्टीच्या आपण सर्व कोर कमिटीमध्ये सदस्य आहात, आपल्या प्रत्येकाला एक एक प्रभाग आपण दिलेला आहे. आपणही आपल्या प्रभागावरती त्या ठिकाणी रोज एक तरी तास त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी देणं अत्यावश्यक आहे. कारण आपले जे उमेदवार आहेत, बरेचसे उमेदवार हे नवखे आहेत, त्यांना एवढा अनुभव नाहीये. तुमच्यासारखे ज्येष्ठ मंडळी जर का त्या ठिकाणी गेले, बसले, चर्चा केली, काय अडचण आहे ती अडचण त्यांची सोडवली तर नक्कीच त्याचा फायदा त्या ठिकाणच्या आपल्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांना होणार आहे. माझी विनंती आहे सर्व प्रभारी नेत्यांना की आपापल्या प्रभागामध्ये आजपासूनच आपण त्या ठिकाणी 2-3 तास द्यावा, कसं नियोजन केलेलं आहे, काय केलं पाहिजे, त्यांना मार्गदर्शन करावं. आजच्या या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण आलात, मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन.
या ठिकाणी आवर्जून उल्लेख केला पाहिजे, या ज्या जागेवर आज आपण बसलोय ती जागा कधी काली कंट्रोलचं दुकान होतं आणि त्याच्या मागे आदरणीय केशवरावजी बाहेकर यांच्या निवडणुकीचा भटारखाना. त्या काळात कार्यकर्त्यांना बाहेर जेवू घालण्याची, कार्यकर्त्यांना बाहेर जेवण्याची सवय पण नव्हती. सकाळी या ठिकाणी चटणी, पोळी, बेसन जे काही तयार असेल ती शिदोरी घेऊन जाऊन पूर्ण विधानसभा क्षेत्रात काम करून रात्री परत या ठिकाणी गाड्या नव्हत्या, सायकली, मोटरसायकली आणि अनेक लोक त्या काळात बैलगाडी सुद्धा प्रवास करायचे, कलापथक घेऊन जायचे. त्या दिवसांची आठवण आज या ठिकाणी बसून आपण या ठिकाणी कार्यालयाचं आज उद्घाटन केलेलं आहे.
त्याही काळात मतं किती मिळत होती हा प्रश्न नव्हता, परंतु अतिशय योजना करून प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक गावातल्या प्रत्येक समाजापर्यंत कशा पद्धतीने पोहोचता येईल हा प्रयत्न आपण नियोजन करून करत होतो. माझी कार्यकर्त्या बंधू भगिनींना ही विनंती आहे की काम करत असताना कानात वारं घुसल्यासारखं नुसतं काम करून नुसतं इकडे तिकडे फिरून उपयोग नाही. जर खऱ्या अर्थाने हा विजय हातात घ्यायचा असेल तर आपल्याला प्रत्येकाला अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने नीट नियोजन करून प्रत्येक घरापर्यंत, घरातल्या प्रत्येक मतदारापर्यंत, कदाचित तो मतदार आपला नसेल परंतु त्याला एकदा तरी आपल्या उमेदवारांनी विनंती नक्की केली पाहिजे. त्याचं जे काही म्हणणं आहे ते शांततेने, या ही रिॲक्शन देण्याची वेळ नाही. मी फारसा प्रचारात सक्रिय नाही, परंतु ज्या गोष्टी माझ्या कानावर येतात, माझी सगळ्या उमेदवारांना हात जोडून विनंती आहे, कृपा करून कोणालाही रिॲक्ट करू नका. ही वेळ अशी आहे की कोणी नसलेली चूक जरी दाखवली तरी ती चूक मान्य करा.
भारतीय जनता पार्टीचे नगर अध्यक्षपदाचे उमेदवार पंडितदादा देशमुख यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय उत्साहामध्ये हे उद्घाटन झालेलं आहे. काल भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांची सभा झाली आणि यांच्या सभेमुळे कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे. जो शब्द त्यांनी चिखलीकरांना दिला की चिखलीकरांनो, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाला या ठिकाणी निवडून द्या, शासन सरकारची पूर्ण ताकद आम्ही चिखलीमध्ये लावू, या शब्दामुळे चिखलीकर सुद्धा भक्कमपणे आज भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत. मला नक्कीच पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या 3 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या याच प्रचार कार्यालयाच्या समोर आम्ही गुलाल उधळणार आहोत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.